हे बघा विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी भारत शासनातर्फे जो राष्ट्रीय महामार्ग आहे, हे जे महामार्ग पोलीस डिपार्टमेंट आपल्यासाठी जे वर्क करतं, यांच्यातर्फे दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये हा एक कार्यक्रम राबवला जातो, रस्ता सुरक्षा अभियान, आणि जानेवारी महिन्यामध्येच असतो तो. त्याबद्दल दरवर्षी जे हे जे डिपार्टमेंट आहे पोलीस डिपार्टमेंट, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रस्त्याच्या बाबतीत आपण कशा पद्धतीने जागरूकता ठेवली पाहिजे, कारण भारतामध्ये रस्ते अपघाताचं प्रमाण जे आहे ते फार जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे. तर आपण रस्त्यावरती आपली स्वतःची सुरक्षा कशी घेतली पाहिजे आणि कशा कशा पद्धतीनं आपण जेवढे पण वाहतुकीचे नियम असतील ते फॉलो केले पाहिजे, याच्याबद्दल आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी अहिल्यानगर पोलीस स्टेशनचे जे पी एस आय आहेत बाबासाहेब भालसिंग, त्यानंतर police head constable Chaudhari sir, police Naik Mule sir, police head constable Fasale sir आणि पोलीस नाईक शेख सलीम सर हे आपल्याला इथं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. ते आपल्याला रस्ते वाहतुकीबद्दल जे काही नियम असतील, जे काही नियमावली असेल किंवा जे काही आपल्याला प्रिकॉशन घ्यायचे असेल, काळजी घ्यायची असेल त्याच्याबद्दल माहिती देतील. सर्वात प्रथम आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि हा जो कार्यक्रम आहे हा भारतातला एक अभिनव कार्यक्रम आहे, त्यामुळे प्रत्येकजण शांततेत बसून या सगळ्या गोष्टींची माहिती घ्याल आणि ते आपल्या जीवनासाठी खूप अत्यावश्यक आहे हे पण लक्षात असू द्या. तर मी माननीय बाबासाहेब भालसिंग सरांना विनंती करतो की आपलं जे अभियान आहे त्याबद्दल त्यांनी दोन शब्द किंवा जी काय माहिती असेल ती द्यावी म्हणून.
सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आम्ही रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत एक कार्यक्रम घेतो आहे. हे दरवर्षी जानेवारीमध्ये रस्ते सुरक्षा अभियान चालतं आहे की एक पूर्वसूचना पूर्ण वर्षाची की रस्त्या आता जे महामार्ग बांधतायत केंद्र सरकार आपल्याकडे फोर लाईन सिक्स लाईनसारखे मोठमोठाले प्रोजेक्ट करत आहे, सुपरफास्ट रस्ते बांधतायत, त्या पद्धतीने व्हिकल येत आहेत, गाड्या येत आहेत. तुम्ही एक पुढले भविष्यातील एक या देशाचे या महाराष्ट्राचे एक भविष्य आहे या हिशोबाने आज इथं तुम्ही काम करतायत अकॅडमीमध्ये की जेणेकरून उद्या तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये इन्व्हॉल्व होणार आहेत, जे जास्तीत जास्त फोर्समध्ये, एक तर आर्मीमध्ये असेल, पोलीसमध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी असेल, तुमचं ज्या ज्या ठिकाणी जा असेल त्या ठिकाणी तुम्ही एक चांगलं काम करता. त्यासाठी तुम्हाला एक ट्रॅफिक नियमाविषयी एक माहिती पाहिजे आपल्याकडं की ट्रॅफिकचे नियम कसे पाळले जातात महामार्गावर चालताना किंवा लोकल ठिकाणी वाहतुकीचे नियम कसे असतात, या संदर्भात आपल्याला एक माहिती पाहिजे की जेणेकरून जे मोठमोठाले अपघात होतात ते अपघात होणार नाहीत आणि झाले तर त्या ठिकाणी आपण काय प्रिकॉशन घ्यायची आहे.
आपण काय मदत करायची या संदर्भात आपल्याला थोडंफार सांगणार आहे. यामध्ये मला एक प्रथम सांगा की मोटरसायकल किती लोकांना चालवता येते? मुलींमध्ये बी सांगा किती जणांना चालवता येते आणि किती जणांना नाही येते. आधी पूर्ण व्हिकल मोटरसायकल चालवणे आणि फोर व्हीलर चालवणे ही सगळ्यांनी तुम्ही शिकलं पाहिजे. आधी प्रत्येकी कंपल्सरी मुलींना तर आलंच पाहिजे, उद्याची गरज आहे. हे चालवते नाही चालवते ही गोष्ट वेगळी, पण तुम्हाला तर चालावंच लागेल, कारण हा पुढं भविष्यामध्ये तुमचा हक्क आहे. तुम्ही गाड्या घेणार आहेत, फोर व्हीलर गाड्या नाही घेतल्या तर पुढं लग्न झाल्यानंतर मिस्टरला सांगून गाड्या घेणार आहेत, त्या चालवता आल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रत्येकाकडं लायसन किती जणाकडे आहे? यांचं एक सामूहिक लायसन काढून घ्या. ऑनलाईन लायसन पद्धती आलेली आहे आर टी ओकडं, ते ऑनलाईन सगळे फॉर्म भरा आणि सगळे लायसन काढून घ्या, कारण ती एक गरज आहे. लायसन नसेल तर फार मोठा धोका होतो. आपण तरुण आहात, थोडं रक्त उसळतंय, जरा थोडं होश असतो माणसाच्या अंगामध्ये, आपण गाड्या चालवतो डबल टिबल, थोडं क्षणिक असतं ती गोष्ट, कारण याच्यामधून लय मोठा प काही काही गोष्टी इन्सिडेंट जर घडला तर फार मोठ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या घरच्यांना, आईवडिलांना, नातेवाईकाला हे लय मोठी गोष्ट फेस करावी लागते. कारण आम्ही प्रॅक्टिकली जे अनुभवतो आहे आज किंवा इथून मागे जे अनुभवले, ज्या कॉम्प्लिकेशन तयार होतात नंतरच्या काळात त्या ही नाही होत. लायसन फार महत्त्वाचं आहे, सगळेजण लायसन काढून घ्या. फोर व्हीलर शिकला असेल तर फोर व्हीलरचं लायसन काढा, कारण ती एक गरज आहे. प्रत्येक ठिकाणी जर अपघात झाला तर तुम्हाला आधी लायसन मागितलं जातं. कुठे पोलिसांनी अडवलं तुम्हाला पहिले लायसन मागतात ते, कारण त्याची गरज आहे. याच्यानंतर बाकीचे जे शासनाने जे नियम दंड आणलेले आहेत हे तर फार मोठाले आहेत, पण मी एक अगोदर त्याबद्दल सांगतो. लायसन का गरज गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस गाडी चालवतो, डबल चालवा टिबल चालवा, तुम्ही ह्या महामार्गावर जाता येता, घरून गावाकडून येता जाता, तर मिनिमम गाडी तुमचं लक्ष त्या रोडवर लक्ष पाहिजे. ड्रायव्हरला नेहमी काही मायक्रो सेकंदामध्ये निर्णय घ्यावा लागतो. जे फोर व्हीलर गाडीवाले येतं हे एकशे वीस, एकशे तीस, ऐंशी, नव्वदच्या स्पीडने पुढे जातात, त्यांना काही मायक्रो सेकंदामध्ये लक्ष घ्यावं लागतं. आपण वाटतो रस्ता क्रॉस करतो, आपण आपण म्हणतो गाडी लांब आहे, पण आपला स्पीड आणि त्यांचा स्पीड याच्यामध्ये जवळजवळ फार मोठा फरक असतो. आपल्याला कळत नाही, आपण चार पावलं जाईपर्यंत गाडी कमीत कमी एक किलोमीटर पुढं पुढे येते, चालत येते, आणि आपल्याला अंदाज न आल्यामुळं ह्या ज्या रोडवर जेवढे अपघात होतात पायी चालणारे लोकांचे, ते ह्या पद्धतीने होतात की त्यांना त्या वेगाचं भान नसतं की समोर गाडी किती वेगात येत असेल, आपण पास होऊ किंवा नाही होऊ. दुसरी गोष्ट, कुत्र्यापासून सावध राहा.
बऱ्याचशा वेळेस अपघात हे कुत्रं आडं गेल्यामुळं होतं किंवा गाडी खाली गेलं, आडवं आलं. कारण काय माहिती आहे का, एक तर कुत्र्याला आपल्यापेक्षा जास्त वेगाने धावणारे लोक आवडत नाहीत किंवा त्यांची काही खुन्नस असेल पहिली जुनी, त्यामुळे ते आडवं येतात, पाडतात आणि फार बेकार अपघात होतो. काही काही लोक जीवानिशी जातात, काही काही आयुष्यभर त्या अपघाताला घेऊन अपंग होतात, हे होतात. एक लक्षात ठेवायचं, गाडी चालवताना कधी बी कंट्रोलमध्ये गाडी चालवायची. आपण तरुण येतं किंवा आपल्या तारुण्यामध्ये तर थोडा दोष जोश असतो, पण.